न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
छत्रपती शिवाजी महाराजांचे संपूर्ण चरित्र मराठी जनांची जान आणि शान आहे. त्यातही शिवचरित्रातील शिवराज्याभिषेक सोहळा जणू शिव इतिहासातील सुवर्णक्षण. हा सुवर्णक्षण महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या तैलचित्राच्या रूपाने जिवंत करण्याचे काम सध्या श्रीरामपूरचे ज्येष्ठ चित्रकार भरतकुमार उदावंत, रंगलहरी कला दालनाचे संचालक व चित्रकार रवी भागवत, नवोदित चित्रकार ईश्वरी भागवत करत आहेत. श्रीरामपूर नगरपालिकेकडून श्रीरामपूरकरांच्या अस्मितेचा प्रश्न असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व शिवसृष्टी उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. पुतळ्याभोवती साकारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे तैलचित्र असावे अशी संकल्पना पालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना सुचली. त्यांनी ही संकल्पना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना शेअर करताच मंत्री विखे यांनी हे भव्यदिव्य तैलचित्र साकारण्यास पुढाकार घेतला.
मी चित्रकार भरत कुमार उदावंत. हे चित्र करीत असताना रविवारला आम्हाला एक फोन आला नगरपालिकेतून. संजय शेळके गवळे साहेब जे इंजिनियर आहेत ते आणि घोलप साहेब, त्यांना या चित्राविषयी आम्हाला काम देण्याविषयी त्यांना वाटलं हे श्रीरामपूर शहरातले चांगले कलावंत आहे रवी भागवत आणि मी स्वतः, आणि मग त्यांनी आम्हाला हे काम दिलं. तर हे कामाचं स्वरूप असं आहे, हे सुरुवातीपासून या कामाची जी म्हणजे नाही का रवीला त्यांनी विश्वासात घेऊन वेळोवेळी चांगलं विचारलं का याला बजेट किती लागेल, किती खर्च लागेल आणि किती स्टील, किती फर्निचर वगैरे या बाबतीत सगळी चौकशी केल्यानंतर या चित्राची साईज ठरली ती दहा फूट बाय पस्तीस फूट. मग त्याप्रमाणे या चित्राचं काम या ठिकाणी साधारण आठ दिवसापूर्वी सुरू झालं. फॅब्रिकेशन होऊन ते आम्हाला एकोणतीस तारखेला मिळालं आणि हे श्रीरामपूर शहराच्या दृष्टीने खूप भव्यतेचे आणि त्या दृष्टीने महत्त्वाचं बाब होणार आहे. एक कलावंत म्हणून रवी भागवत आणि मी स्वतः चांगल्या प्रकारे काम करणार आहे.
पालिकेची मंजुरी मिळताच चित्रकार उदावंत व भागवत ॲक्शन मोडमध्ये आले. पस्तीस बाय दहा फूट म्हणजे तीनशे पन्नास चौरस फूट इतके भव्य चित्र साकारण्यासाठी आधी दोन टन स्टील वापरून स्टीलची फ्रेम तयार करण्यात आली. ही फ्रेम तयार झाल्यावर गेल्या तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून उदावंत व भागवत अहोरात्र चित्र साकारण्यात दंग झाले आहेत. तहसीलदार मिलिंद वाघ, प्रांताधिकारी तथा पालिकेचे प्रशासक किरण पाटील किरण सावंत पाटील, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी चित्रनिर्मिती स्थळी भेट देऊन पाहणी करत समाधान व्यक्त केले.
सोशल मीडियाच्या माध्यमातून या चित्राविषयी जेव्हा श्रीरामपूरकरांना समजले तेव्हा अनेक श्रीरामपूरकरांची पावलं आपसूक रंगलहरी कलादालनाकडे वळली आहेत. आबालवृद्ध ही अनोखी चित्रनिर्मिती लाईव्ह अनुभवण्याचा आनंद घेत आहेत. तसेच चित्राबरोबर रील्स, सेल्फी काढून सोशल मीडियावर शेअर करत आहेत.
तेथील जागा पाहता या चित्राचा आकार हा साधारण पस्तीस बाय दहा स्क्वेअर फूट दहा फूट ठरला, म्हणजे साधारण तीनशे पन्नास स्क्वेअर फूट. मला वाटतं महाराष्ट्रात इतक्या मोठ्या आकाराचं चित्र कुठे नसावं, तैल चित्र जे राज्याभिषेकाचं असेल.
या महाविशाल चित्राच्या निर्मितीत सामान्य नागरिक व कलाप्रेमींचा हातभार लागावा म्हणून चित्र रेखाटण्याआधी स्टील बोर्डरूपी कॅनव्हासला बेसिक रंग देताना या दोन्ही चित्रकारांनी श्रीरामपूरकरांना सहभागी करून घेतले. गेल्या चार दिवसांपासून रवी भागवत यांच्या रंगलहरी कला दालनात या चित्राची निर्मिती सुरू आहे. कलादालनाच्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये येणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण महिला, ज्येष्ठ नागरिक अशा दोनशे श्रीरामपूरकरांनी या चित्राच्या रंगकामात हातभार लावला.
सुरुवातीला या चित्रनिर्मितीच्या वेळेस हे उभं कसं करायचं, ते बनवायचं कसं, इथून सगळे मेजरमेंट घेण्यास सुरुवात झाली. त्यासाठी स्टील वापरलं गेलं, पत्रे वापरले गेले. ते पाच ते सहा दिवसात हे स्ट्रक्चर उभं झालं. ते स्ट्रक्चर उभं झाल्यानंतर त्याला कलर काम करणे, त्याचे मेजरमेंट घे घेणे हे खूप मोठं आव्हानात्मक काम होतं. कारण आम्ही आत्तापर्यंत सात ते आठ ठिकाणी जे चित्र केले तर ते जरा छोटे आकार होते, शंभर स्क्वेअर फुटापर्यंत असतील, दीडशे स्क्वेअर फुटापर्यंत असतील. परंतु हे भव्य दिव्य चित्र म्हणजे जसं की एखाद्या सिनेमाचा सिनेमास्कोप पडदा असावा इतकं मोठं हे चित्र होणार होतं. त्यामुळे त्याचं मेजरमेंट घेणं खूप अवघड काम होतं. परंतु माझे गुरु भरतकुमार उदावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकदम सुंदर मेजरमेंट घेतले. अतिशय म्हणजे एक वेळ तर अशी आली की शिवाजी महाराजांचा चेहरा अतिशय छोटा वाटत होता, कारण मूळ चित्र जे आहे त्याच्यात शिवाजी महाराज अगदी गर्दीत मागे गेलेले आहेत. तर मग त्यावेळेस आम्ही असा निर्णय घेतला की ज्यावेळेस आपल्याला ही संस्कृती जोपासायची आहे, हे सगळं आपल्याला लोकांसमोर आणायचं, तिथे लोक पाहणार, त्यावेळेस शिवाजी महाराजांचं चित्र, त्यांचा चेहरा भव्य दिव्य दिसावा, त्याचा मेसेज चांगला जावा, म्हणून आम्ही फक्त शिवाजी महाराजांच्या फेसला जरा झूम केलं आणि बाकीची फिगर आहे तसेच ठेवून ती एक जरा वेगळी रचना करण्याचा प्रयत्न केला. कारण त्यातूनच आपल्या श्रीरामपुरात शिवाजी महाराजांच्या चित्राप्रती लोकांचं प्रेम वाढणार आहे ते दिसून आलं. आणि विशेष
छत्रपती शिवाजी महाराज उभ्या महाराष्ट्राचे दैवत आहेत. हे तैलचित्र अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष शिवसृष्टीत देणार आहे. जेव्हा जेव्हा हे चित्र श्रीरामपूरकर पाहतील तेव्हा त्यांना आपणही या ऐतिहासिक चित्रासाठी योगदान दिल्याची भावना समाधान देणारी असेल, असे चित्रकार भरतकुमार उदावंत यांनी सांगितले.
गोष्ट म्हणजे श्रीरामपुरामध्ये जे कलारसिक आहेत ते चित्रकलेप्रती प्रति किती पूरक आहेत या सगळ्या घटनांवरून आम्हाला दिसून आलं. चित्रनिर्मिती जेव्हापासून सुरू झाली तर असंख्य शेकडो श्रीरामपूरकर इथे आले. आले नव्हे तर त्यांनी स्वतः हातात कुंचला घेऊन आपल्या रंगकामाची हौस भागवली. आपल्याला चित्रकलेत म्हणजे शिवाजी महाराजांच्या चित्रामध्ये आपलं काहीतरी योगदान असावं, आपली अटॅचमेंट याच्याशी असावी. आपलं हे चित्र आहे, शिवाजी महाराजांचं चित्र म्हणजे माझं चित्र, माझा शिवबा, माझा राजा, या उद्देशाने त्यांनी हातात कुंचला घेऊन अनेकांनी चित्र रंगवलं आणि तो एक आनंद त्यांनी लुटला. म्हणजे ज्यावेळेस चित्र उभं राहील, ज्यावेळेस चित्र हे स्मारकामध्ये लागेल, तेव्हा प्रत्येक श्रीरामपूरकर अगदी अभिमानाने सांगेल की या चित्रात माझा खारीचा वाटा आहे, हे चित्र माझं आहे, याच्यात मी रंगकाम केलेलं आहे. म्हणजे त्यांची आपुलकी, त्यांची अटॅचमेंट या चित्राप्रती अशा प्रकारे वाढली, याचा खूप आनंद वाटतो. श्रीरामपूरच्या नगरपालिकेने हा अतिशय म्हणजे अतिशय स्तुत्य उपक्रम केला आहे. मला वाटतं महाराष्ट्रात सुद्धा इतका मोठा उपक्रम कुठल्या नगरपालिकेने राबवला नसेल. तीनशे पन्नास स्क्वेअर फुटांचं चित्र महाराष्ट्रात बहुधा पहिला असावा असं मला वाटतं. मी अनेक ठिकाणी सर्च केलं, मला ते याच्यापेक्षा मोठं चित्र कुठं आढळलं नाही. आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट श्रीरामपूरकरांसाठी आहे, कलारसिकांसाठी आहे, श्रीरामपूरच्या वैभवात, कला वैभवात भर टाकणारी आहे. ही खरंच आनंदाची बाब आहे. याबद्दल मी नगरपालिकेचे शतशः आभार मानेल.
ऊन, वारा, पाऊस यातही हे चित्र सुरक्षित राहण्यासाठी चित्रनिर्मितीसाठी उच्च दर्जाचे रंग वापरण्यात आले आहेत. सें सिंथेटिक इनिमल या प्रकाराचा रंग वापरून चित्राचे रेखाटन केले जात आहे. येत्या चार दिवसात हे चित्र पूर्ण होणार आहे. माझ्या चित्रकलेच्या करिअरमध्ये मी अनेक चित्रे साकारली, परंतु इतके मोठे चित्र साकारण्याचा आनंद शब्दात व्यक्त करणे अशक्य आहे. हे चित्र महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिवराज्याभिषेक सोहळ्याचे चित्र ठरणार आहे. त्याची नोंद लिम्का बुक व ग्रीनिज बुकमध्ये करण्यासाठी श्रीरामपूरकर शिवप्रेमी पुढाकार घेणार आहेत, अशी माहिती चित्रकार भागवत यांनी दिली. या चित्रासाठी श्रीरामपूर पालिकेचे बांधकाम अभियंता सूर्यकांत गवळी, अतिक्रमण विभाग प्रमुख संजय शेळके यांचे देखील सहकार्य होत असल्याचे त्यांनी शेवटी सांगितले. काय आहेत चित्राचे वैशिष्ट्य? तीनशे पन्नास चौरस फुटाचा स्टीलचा महाभव्य कॅनव्हास, फ्रेमसाठी दोन टनापेक्षा जास्त स्टीलचा वापर, वीस लिटरपेक्षा जास्त वेगवेगळ्या छटांचे कलर वापरले जाणार. चित्रात छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संभाजीराजे, राजाराम महाराज, इंग्रज पदाधिकारी हेनरी ऑक्सिडेन यांच्यासह शेकडो सरदार मावळे रेखाटले जात आहेत. त्या सात चित्रांचा अनुभव आला कामी. याआधी चित्रकार उदावंत व भागवत यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याची सात चित्रे रेखाटली आहेत. श्रीरामपूर शहरात दोन चितळी, जळगावमध्ये दोन, पिंपळवाडी एक व पुणे शहरात एक असे एकूण सात चित्रे पूर्ण केली. ही तैलचित्रे शंभर ते जास्तीत जास्त एकशे पन्नास चौरस फूट इतकीच होती. परंतु या शिवराज्याभिषेक चित्रांच्या निर्मितीसाठी घेतलेले कष्ट, मिळालेला अनुभव आता सुरू असलेल्या विशाल शिवराज्याभिषेक तैलचित्राच्या निर्मितीसाठी कामी आल्याचे दोन्ही चित्रकारांनी सांगितले. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीरामपूरहून श्रीनिवास रेणुकदास.